प्रेक्षकांनो, जर तुम्हाला डबल प्रॉफिट देणारा जर बिझनेस करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सर, आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
जसं राज रचना फॅक्टरी आउटलेटमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याकडे सायडरला तुम्हाला फोर नाईन्टी फायपासून स्टार्ट आहे आणि प्लस ब्रायडलला पंधराशेपासून स्टार्टिंग व्हेरायटीज तुम्हाला इकडे भेटणार आहे.
आणि किती प्रकारचे सर सगळे?
इकडे तुम्हाला व्हेरायटीज अनलिमिटेड कलेक्शन भेटून जाईल. जसं हँडवर्क असलं, मशीन वर्क असलं, सगळ्या प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इकडं भेटून जाईल.
प्रेक्षकांनो लक्ष द्या, अ, ज्या अ, फॅक्टरीमध्ये आलेलो आहोत आपण, ही महाराष्ट्रातल्या एका युवकाची फॅक्टरी आहे. सर्वात महत्त्वाचं, पंचवीस वर्ष झाले फॅक्टरी कार्यरत आहे आपल्या सुरतमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे लेहेंगे आहे, तर हे लेहेंगे पूर्ण ते स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतात. लेहेंग्यासोबत टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये जेवढे प्रोडक्ट असतात ते पूर्ण ते बनवतात. जर तुम्हाला जर लेहेंगे अ, खरेदी करायचे असतील आणि व्यवसाय चालू करायचा असेल किंवा तुमचं ऑलरेडी एखादं शॉप आहे आणि तिथे लेहेंगे घेऊन जर अजून तुम्हाला प्रॉफिट जनरेट करायचा असेल तर तुमच्यासाठी हे ठिकाण खूप मस्त आहे आणि खूप चांगलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं जे लेहेंगे चालू होतात हे चारशे नव्याण्णव आणि पंधराशे नव्याण्णव पासून स्टार्टिंग प्राइस आहे.
आरामाने.
यामुळं जर तुम्हाला जर लेहेंगे तुमच्या शॉपमध्ये ठेवायचे असतील तर तुम्हाला हे बेस्ट ठिकाण आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ह्याच्यामध्ये जे प्रॉफिट मार्जिन असते पूर्ण डबल मार्जिन असतं. त्याच्यामुळं जर तुम्हाला हा व्यवसाय चालू करायचा असेल तर दिलेल्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या.